माय बाई, एवढा मोठा भाजीपाला आणि ह्यो बाई ना रोशन कसा बसलेला आहे. हा, कोणाचा आणला गिनला तर नाही बाप्पा चोरून यानं, याचा काही भरोसा नाही बाप्पा. हा, या रोशनचा काही भरोसा नाही. आणि सूरज पाय ना कसे उभे आहे त्याच्या मांग. आणि श्याम दादा, सूरज, अरे बापा बापा. हो ना, पाय ना भाजीपाला पाय किती मोठा आणला यानं ना, आणला तर आणला. आणि काय होय गडे यायचं मला समजून नाही राहिलं. चोरून गिरून नसन आणला एवढं बी पोट्ट काही अन भाजीपाला चोरण का? आणि सूरज नाही देत हात त्याच्या याच्यात, साथ नाही देत सूरज हे अशा कामात नाही देत. माझ्या सूरज लय चांगला आहे तसा, अशा कामात सूरज साथ नाही देन रोशनचा. हां, दुसरं काही असं बहुतेक मला असं वाटतं यानं भाजीपाल्याचा धंदा गिंदा तर नाही लावला, पण याच्याजवळ तर पैसे नाही आहे आणि चंदाले तर काही माहीतही नाही आहे. आणि यानं कुठून आणले एवढे मोठे पैसे? भाजीपाला लावाले म्हणलं तरी आता तर भाजीपाला लय महाग आहे, यानं कुठून आणलं एवढं? का रे सूरज, हे काय भानगड आहे रे? हा, एवढा मोठा भाजीपाला, रोशन इथं बसलेला, काय चालू आहे तुमचं वालं? रोशन आपला भाजीपाल्याचा धंदा लावला का रे?
अहो आई, तुला माहित आहे का, रोशन ना भाजीपाला लावला. आपल्या गावात भाजीपालेवाला येत नाही ना. हा, तुम्ही माग जशा त्या दिवशी बोंबलत होत्या दोघीच्या दोघी आणि चंदा मामी बी, तर सर्वच जण बोंबलते भाजीपालावाला येत नाही बरोबर आणि भाजीपाला बरोबर राहत नाही. तर मी नसेल आयडिया दिली ही वाली भाजीपाल्याची. मी म्हटलं तू मस्त सकाळी सकाळी जात जा सब्जी मंडीमध्ये आणि भाजीपाला घेऊन येत जा आणि इथं लावत जा म्हटलं. हा, तुले माती गोट्याचे कामही नाही करावं लागत, याच्यात थोडंसं हे आहे म्हटलं, आणि आपल्या गावात खपते कोणता भाजीपाला येत नाही तर. हा, तर मीच म्हणलं त्याले, तर त्यानं हो म्हणे रोशन, आणि त्याच्याजवळ पैसे नव्हते तर मी ना दिले त्याला पैसे. हा, माझ्याजवळचे मी घेईन ना त्याच्याकडून मागून.
माय बाई, सूरज किती चांगले आहे. हा, मी म्हणलं सूरज कायले याच्या मांग लागले रोशनच्या. हा, सूरजजी खरंच चांगले आहे बाई सूरजजी. हा, पाय ना बिना सांगितल्यानं पैसे दिले बाई माझ्या भावाले रोशनले. हा, चांगल्या वळणावर लावासाठी हा पैसे दिले बाई सूरजजीनं. हा, खरंच लय चांगला नवरा आहे बाई मायावाला. हा, आणि मी बिनफालतूच बोलत राहतो बाई सूरजले, असेच तुम्ही न तसेच तुम्ही न तसेच तुम्ही. हा, मला वाटलं नाही सूरज एवढे चांगले राहीन म्हणून. खरंच लय मस्त आहे बाई माया नवरा.
हो ना मामी, आपल्या गावात होतच नाही भाजीपाला. माझ्या डोक्यात ही आयडिया आलीच नाही. अन भाऊजी म्हणे अन तू लाव म्हणे हे धंदा, त्यासाठी बरं आहे म्हणे घर बसल्या. आता इथं जागा गिगा पाहून दिली भाऊजी ना आणि या झाडाजवळ, आणि मी ना मग ठीक आहे म्हटलं, काऊन का माती गोट्याची कामं करायला काही नाही, पण मग माझ्या जमी नाही बरोबर, मला येतही नाही जी मामीजी, निर्मला मामीजी. तर मग मी ना काही हो म्हणलं आणि मग भाऊजीनं नाही का मला पैसे दिले. मी देऊन देईन भाऊजीचे पैसे म्हणा, पण भाऊजीनं मला ना धंदा लावून दिला. हा बरं नाही केलं का? आपल्या गावात कसं बी भाजीपालावाला कुठे येते? हा.
नाही नाही रे बाबू, लय मस्त केलं तू ना. हा, सूरजनं एवढं चांगलं काम केलं, मला लय गर्व वाटून राहिलं त्याच्यावर. हा, आणि चांगलं काम केलं बाई, चांगली आयडिया दिली. हा, मस्त आयडिया दिली रे सूरज तुनं रोशनले. असा सुधर रे बाबू रोशन, तुई माय लय हे आहे रे, तुई माय लय कष्ट करते रे ते बाबा, तू आई. आता बिघडू नको मा, चांगले कामं कर मा, असं असं असाच धंदा पाणी कर चांगला. हा, मायबापाले हे मदत करायची. हा, हे असं बरं झालं बापा, चांगलं चांगलं केलं, चांगलं केलं. आणि आपल्या गावात मस्त चालते त्या भाजीपाला, मस्त चालते आपल्या गावात भाजीपाला. येतही नाही आणि येते बी तर चिमला चामलाच येते 2-3 दिवसाचं. मार तिकडंच विकून घेते पहिले न उरला सुरला इकडं घेऊन येते ते भाजीपालेवाले. हा पाय बी ताजा तवाना भाजीपाला आहे. असा भाजीपाला असला तर लोक घेतेच. हा, मस्त घेते, मस्त चालते ते वालं रोशन, मस्त चालते.
हो ना मामीजी, म्हणून तर मी बी हो म्हणलो आणि चांगलं जमलं आता मायवालं. आता मी इथंच झाडाजवळ बसून मस्त भाजीपाला विकत जाईल.
अमाय बाई, भाजीपाला? भाजीपाल्याचं हे दुकान कोण लावलं बाप्पा? हा, कोण लावलं? कोण लावलं बाप्पा हे दुकान? बापा रे, मस्त भाजीपाला आहे हो. हा, ताजा ताजा भाजीपाला, असं वाटते घेऊशाच वाटून राहिला मला तर. हा, माझ्या घरी तसंही बी टमाटर गिमाटर काहीच नाही आहे बिचारे, सर्व संपलं हो माझ्या घरचं. हा, काहीच नाही आहे हो. हा, भाजीपाला कोण लावलं बाई हे दुकान? इथं तो रोशन बसून दिसून राहिला. रोशननं तर नाही लावलं? हा, पिंकी त्याच्यासाठी तर नाही बोलवत असन मला आपल्याला? हो आणता, हा, याच्यासाठी बोलवत असन बाई पिंकी. हा, चला चला, किती दचकलो आपण. हा, काय केलं बाई म्हटलं पोरानं ह्यावाल्या नवीनच अजून. हा, मस्त काम केलं बाई रोशननं. हो बाई. हा निर्मला बाई, हे याचं होय का रोशनचं? हो ना, रोशनचं सोय ना. तो काय दिसत नाही का तुला बसून? हा, आत्ताच तर विचारलं मी त्याले, सूरजनं लावून दिला त्याले, सूरजनं लावून दिला धंदा भाजीपाल्याचा. मस्त आहे ना, घर बसल्या. मग इकडं तिकडं जायचं काम नाही, आपल्या हातचं आहे सर्व काही. हा, मस्त लावून दिलं, मस्त जमलं याचं पोराचं ह्यावाल्या. अरे देवा, मस्त आयडिया काढली बाई ही वाली. हा, कोण आयडिया काढली बाई बापा? अमाय बाई, बाई बाई, सूरजनं लावला का ह्यो? हा, भाजीपाल्याचा धंदा. मी म्हणलं बाई आता काय काय करून ठेवलं न काय नाही का बापा म्हटलं माय पोरानं. आ, लय मस्त काम केलं बाई ह्या पोरानं. आता तसंही आपल्या गावात भाजीपालावाला होताच नाही बाई अकई बी, हाय का नाही हो गंगा? हा, तसंही होत नाही, पण याच्याजवळ पैसे नव्हते ना हो. याच्याजवळ पैसे नव्हते, यानं पैसे कुठून आणले? हा, मी तर दांडू घेऊन येणार होती याले मारायला. मी म्हटलं पहिलेच चला, हा काय आहे तर पाहून घ्या, पण याच्याजवळ पैसे नव्हते ना, कुठून आणले पैसे यानं?
आजी चंदा काकू, सूरजनं दिले पैसे रोशनले. भाजीपाला सगळं सगळं त्यानं घेऊन दिलं आणि इथं लावूनही दिलं सगळं. हे स्टूल गिल, हे कॅरेट वॅरेट सगळं सगळं त्यानं घेऊन दिलं. आणि एवढ्या आले ना त्याला लय खर्च आला तर नाही का, आता भाजीपाला महाग आहे म्हणा, म्हणून तसं जास्तच खर्च आला. तर तेवढाही खर्च नाही का सूरजनं लावला. सूरज म्हणे याले म्हणे हेच काम करून त्याचं त्याच्या डोक्यात ना त्या दिवशी दिमागात तेच दोन गोष्ट होती, त्यानं मला बोलून दाखवली, आपण म्हणे रोशनसाठी असं करावं का? तर मी म्हटलं मस्त आहे, मस्त एक नंबर काम आहे म्हटलं त्याच्यासाठी. हा, बघ बसल्या बसली काम आहे म्हटलं त्याच्यासाठी, फक्त थोडी मेहनत करावं लागते जी काकू. याले सकाळी सकाळी उठवत जात जा तुम्ही.
माय बाई, असा जवाई भेटला बाई मले, किती चांगला जवाई आहे बाई हावाला. आणि मी नाही का पहिले यायच्या दोघाच्या लग्नाच्या विरोधात होती. हा, किती चांगला जवाई भेटला बाई मायवाला. हा, खरंच बाई, सूरज जवाई किती मस्त आहे. किती सोच विचार केला बाई माय पोराचा. हा, मग माती गोट्याचे कामं होत नाही, मिस्त्रीचे कामं होत नाही. हा, तर चांगला धंदा लावून दिला बाई. हा, आणि लय मस्त योजना आली बाई जवाईच्या डोक्यात. हा, किती मस्त भाजीपाला लावून दिला बाई. आता कोणी घेत जाईन बाई माया पोराच्या जवळचा भाजीपाला. आणि आपल्या गावात तर तसंही भाजीपालावाला तर अकाल पडल्यासारखाच आहे. भाजीपाला तर आहेच नाही आपल्या गावात कोणता. थोई येते बाहेर गावून तर थोई बी धड नाही येत. हा, मस्त केलं बाई, मस्त केलं, एक नंबर. <laughs> बाई, घे ना चंदा, पाय ना. हा, जवाई मला पाहिजे नाही, हा पाहिजे नाही. हा, रोशनीचं लग्न लावून नव्हती देत तू, हा, सूरज सोबत. पाय, एवढा चांगला जवाई तुले दुसराही पाहिला असता ना बाई, तर एवढा चांगला जवाई भेटला नसता तुले. हा, पाय, गावातला जवाई नाही पाहिजे, गावातला जवाई नाही पाहिजे. आणि पाय हो गावातला जवाईची कमाल किती मस्त आहे. हा, पाय, एवढं कोणी विचार करते का बाई? पाय ना, सायाले एकदम सुधरूनच टाकलं त्यानं, हा, सूरजनं. हो ना हो अंता, <laughs> हो ना हो, माय पोरग सुधरते बाई आता. आता काही मला टेन्शन नाही बाई. हा, लयच या पोट्ट्याचं टेन्शन होतं हो मले. हा, लयच टेन्शन होतं. मी म्हणलं बाई, घरून निघाली एवढ्या रागा रागात. मी म्हणलं काय केलं न काय नाही का बाई म्हणलं आता यानं. हा, असंच वाटलं होतं मला बाई. किती मस्त काम केलं बाई माझ्या जवयानं, लयच मस्त काम केलं बाबू. आता रोशन, आता हे चांगलं चालू दे मा तुवाला. याच्यात मेहनत आहे मा. सकाळी सकाळी उठा लागते, 5-6 वाजता, 4-5 वाजता उठा लागते आणि सकाळी सकाळी मंडीत जा लागते. हा, आणि ते तुले उठवीन म्हणा मी, ते मायाकड लागलं आता का. हा, पण खरंच माया डोक्यात नाही आलं, कोणाच्या डोक्यात नाही आलं बाई, जवायच्या डोक्यात बरोबर आलं. आता मार वानवते आता जवायले. हा, पहिले द्यायला तयार नाही होती पोरगी, आता मार वानून राहिली. लयच सुद्धा जवाई आहे हिचा बापा. हा, गप्पू गोल्या लय चांगला आहे गप्पू गेला हे निर्मलाबाईचा ढोबाई मिरची. आता अजून जास्त जवळ येईन ह्यावाल्या इनी इनी. हा, आणि मग अजून चंदी माझ्यासोबत बोलणार नाही मग. हा, चंदी मग इनीसोबत चांगली राहीन मिळून मिसळून आणि माझ्यासोबत बोलणारच नाही मग. बरोबर झाली आमची मैत्री. हा, कमी. आता डोक्यावरच घेऊन फिरवन मग आता हे चंदी. हा, निर्मला बाईले जवळ आले. नाही नाही, असं थोडी ना होऊ देणार मी. हा, मला काही नाही काही करावंच लागत. हा, पण काही असो, भाजीपाल्याची आयडिया मस्त लावली आहे ना सूरजनं. एक नंबर आयडिया. आपल्या गावात येई नाही ना भाजीपाला. दे रे मला मग टमाटर दे आणि हे कारले दे. आणि हे काय वय रे? आ, मीच बोवणी करतो आता तुझीवाली. <laughs> मीच घेतो. माझ्या घरी टमाटर गी काहीच नाही आहे बाबू. हा, सर्वच दे मले पाव पाव भर. अन टमाटर दे, कांदे दे 1 किलो, टमाटर दे अर्धा किलो आणि ह्या चवळीच्या शेंगा दे, सिमला मिरची दे. हा, अन थोडा थोडा दे, म्हणजे जास्त नाही, थोडंसं दे. मी पैसे घेऊन येतो घरून, नाही तर मग का नाही आपल्या काय म्हणते पिंकीले पाठवतो. थांब, पिंकीले पाठवतो.
घ्या ना काकू, घ्या, थोड्या वेळाने देजा, घ्या. तशी माई बोवणी झालेली आहे, माई बोवणी झालेली आहे काकू. थोड्या वेळाने पाठवलं तरी काही नाही.
मी झालेली आहे? कोणा केली रे बोवणी तुई रोशन? हा, कोण नेला आमच्या पहिले भाजीपाला त्या जोडून? हो रे, कोण होय बापा, कोणाला माहित आहे अजून? <laughs>
ज्योतिताई आली होती ना. हा, तुमची पोरगी ज्योतिताई, ज्योतिताई तिच्या नंदीला घेऊन आली होती. जीवाताई, ज्योतिताई, तिची सासू. तर ह्या चालल्या होत्या इकडून. कुठं होतं दवाखाना, दवाखाना म्हणे बाप्पा. तर दवाखान्यात चालल्या होत्या, त्याला दिसला भाजीपाला, तर मग त्याने घेऊन गेल्या. माई बोवणी झाली, मग ह्या वापस चालल्या गेल्या घरी आणि पहिले भाजीपाला घेऊन गेल्या आणि मग का नाही चालल्या गेल्या डबल वापस आपल्या इथं दवाखान्यात. असं झालं ते. तर त्याच्याकडूनच झाली माई बोवणी. हो, घ्या पटपट घ्या आता भाजीपाला आपल्या रोशनकडून आणि करा बोवणी, आणा पटपट पैसे.
<laughs> रोशन, मला उधार दे आजच्या दिवस, उद्या देऊन देईन मी तुझे पैसे हा?
हा, काय उधार, काय उधार? आज उधार नाही रोशने, आज उधार नाही देत तुला, तर उधार देतच नाही बाई मी. हा, तुला नाही देत मी उधार. हो ना, तर काय.
<laughs> बहीण भावाचं यायचं पटतच नाही बाई, पहिलेपासूनच नाही पटत यायचं दोघाचं. मार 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 मोदाळ एकमेकाले करे, मार भांडणं करते, मार भांडणं करे. हा, आता बी भांडणच करून राहिले पाय. तर तिले नको देऊ रे, तिले नको देऊ. मला नाही देत का रे? मी उधार नाही घेत बा त्याजवळून. हाय माझ्याजवळ पैसे. दे रे सुरेश 100 रुपये, याच्याकडून भाजीपाला घेतो दोन तीन. माझ्या घरी टमाटर नाही, मिरची नाही, हिरव्या मिरच्या सांबार आहे ना, सांबार दे, टमाटर दे आणि हिरव्या मिरच्या दे. हा, आणि हे वांगे दे ना आलू दे. हा, आणि पाव पाव भर मला देऊन दे. तर टमाटर अर्धा किलो दे बा. टमाटर लय महाग आहे, टमाटर अर्धा किलो दे.
घ्या ना मामीजी, घ्या घ्या घ्या. हे रोशनीला देत नाही तुम्हाला उधार काय, रोजच उधार घेऊन जा, तुम्हाला काही फरक नाही पडत.
नाही रे बाबू, रोजच उधार काय रे बापा? आणि ते वाला धंदा कसा चालन? उधार गिधार नको देऊ कोणाले. हा, असा उधार उधार असा करशील मग काय परवडन तुले? उधार गिधार नाही द्यायचं. हा, दे रे सुरज, 100 रुपये मला दे.
दिले आहे पहिलेच त्याला 100 रुपये मी ना दिले आहे. घे तू, तुला जे पाहिजे ते घे. दिले आहे 100 रुपये, बोवणी केली आहे मी ना. त्याला म्हटलं आई नाही तर रोशनी यांना त्याला देऊन देतो म्हटलं 100 रुपये काही बी. पहिलेच दिली मी ना.
अमाय बाई, हो का? आणि चला मग, मी काय रे मांगल राव. टमाटर तर मस्त आहे बाई, ताजे ताजे. हा, मस्त फ्रेश भाजीपाला वाटून राहिला बाई. लय मस्त केलं बाई, खरंच लय मस्त आयडिया लावली बाई. नाही घेत का हो गंगा, माय पोराजवळचं तू नाही घेत?
घेतो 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 घेतो. माझ्या घरी भाजीपाला नाही, टमाटर पाहिजे मला बी, मिरच्या पाहिजे, सांबार पाहिजेत आणि पत्ताकोबी पाहिजेत. माझ्या पोराला लय आवडते पत्ताकोबी. आणि हे काय बाई, दोडके, दोडके घेतो ते तिकडून मागून, दोडके दे बापा. मी काय घेऊ गड्या? माझ्या घरी तर राणीनं आणला बाई काल भाजीपाला. आ बोनी तर करावंच लागन याच्या हातची. मिरच्या दे रे बाबू, 15 रुपयाच्या मिरच्या देऊन दे मला. मिरच्या दे रे बाबू रोशन.
हो जी मामीजी, हो. थांबा, यायचं उद्या घेऊन घेणं आणि मग देतो तुम्हाला. गंगा काकू, तुम्हाला मी उधार नाही देत बा, मी सांगतो तुम्हाला पहिलेच, उधार गिधार नाही जमणार माझ्याजवळ द्यायला, हा?
बाबू रोशन, ते फोन वाजून राहिला, फोन उचल ना.
नाही बाई, मी नाही उचलत आता फोन, नंतर उचलीन मी, काही कामाचा नाही आहे तो फोन.
आता चांगला चालवजो हा हे धंदा, आणि चांगली मेहनत कर बाबू याच्यात. आणि तुले सांगतो, ह्या गंगीले बिलकुल उधार द्यायचं नाही हा. हे नुसती घराच्या भोवताल फिरवते बरं पैशासाठी. तुले सांगतो मी रोशन, हा, बिलकुल इले उधार द्यायचं नाही. ते बाय, आता बी उधार घ्यायच्याच फिकरात आहे, सारे नगदी घेऊन राहिले आणि तेच उधार घेऊन राहिले पाय. आणि तिला देऊ नको उधार, तिले म्हण बोवणीचा टाईम आहे म्हणा, आणि पहिला पहिला दिवस आहे, उधार नाही द्यायचा. आणि असंच करून ना तिले रोजच उधार द्यायचं नाही. पहिले पैसे तिले नगदीच पैसे मागायचे, बाकीच्या दिलं ना उधार तर चालते बाबू, तिले नाही द्यायचं मा. मी माय मैत्रीण होय, माय मैत्रीण होय ते, पण मला माहित आहे ते कशी आहे तर. हा, देत नको देतो बाबू तिले उधार. हा, एक एक दोन दोन महिने पैसे देत नाही रे बा.
अरे रोशन, हे का नाही गंगा काकू बरोबर नाही आहे, तुला सांगतो. आणि देत नको जातो, खरंच नको देतो उधार. बरं ठीक आहे ना आई, नाही देत, नाही देत. मी आता गंगा काकू देतच नाही उधार.
देतो का रे रोशन? थोडे कण आणून देतो ना मी तुझे पैसे. आ, माझ्या घरी तसाही भाजीपाला नाही आहे रे, दे रे, बरं झालं तू भाजीपाल्याचा धंदा लावला. आ रोशन, दे ना रे. आ, मी देतो ना आणून.
काकू, आज उधार नाही, आज तुम्हाला उधार नाही, उद्यापासून घेतो उधार, आज तर नगदीच.
अरे बाप्पा, थांब मग पैसे घेऊन येतो. काय, हे बाई, हा त्याचा पहिला पहिला दिवस आहे, एवढंही नाही समजत या गंगीले. हा, उधार कायले घ्यावं बाई ना? झालं रोशन, तुला नाही म्हणलं तिले तर. अहो, ते बायको तशीच आहे. हा, तिले समजत नाही. हा का बा, नवीन नवीन धंदा आहे त्याचावाला, सगळ्यांना पहिल्या दिवशी चांगलंच हेच घ्याव. हा, गेली, बरं झालं रे पाठवलं तुनं रोशन तिले घरी. हा, येन ते घेऊन. हा, तिले आता तसाही भाजीपाला नाही आहे ना कोणाच्याच घरी, तर घेते येन. बाबू, मला देतो का रे तू रोशन? हा, मी पैसे आणू का घरून?
<laughs> माई बरीच मजा केली.
तुला काय पैसे द्या लागते हो चंदा? हा, त्या घरचाच माल होय आता. नाही हो निर्मला बाई, घरचा असो का काही असो, आज पहिला पहिला दिवस आहे बाई माझ्या पोराचा, मी कायले हे करू? हा, पैसे घेऊन येतो बाई मी वालीन देतो त्याले. हा, 10 रुपये का होईना, पहिले घेऊन देतो माझ्या घरी. तसं मी आता हे बेसनच बनवणार होती, आता बेसन नाही बनवतो, मस्त आलू वांग्याची भाजी मी बनवतो. हा, घेऊन येतो रे बाबू मी, हा, रोशन घरून पैसे आणि देतो. आज पहिला पहिला दिवस आहे तर. आ तुले
बरोबर आई, बरोबर, ठीक आहे, ठीक आहे.
रोशन, या गवारीच्या शेंगा मोज रे. अय रोशन, गवारीच्या शेंगा मोज बरं. यावल्या पाव भर आहे का तर दे बरं मले.
बरं बरं काकू, ठीक आहे, ठीक आहे. राणीचं गाव आहे ना हे प्रकाशपूर गाव? राणीचं होय वाटते हे गाव. ये ना आज राणी कॉलेजमध्ये, चला मग तिला घेऊन जा. पोरगी मस्त आहे, काही असो. हा, एक नंबर पोरगी आहे, मला आवडायला लागली ही पोरगी. लय मस्त पोरगी आहे ही.
अमा, हे सर इथं कसे काय? सागर सर बी नाही. सागर सर इथं कसे काय बाप्पा? सर, तुम्ही आमच्या गावात कसे काय? हा, आज इकडं कसे काय तुम्ही? तुमचं गाव तर बोरगाव आहे ना?
हो ना, माझं गाव बोरगावच आहे. मी म्हटलं चला इकडून जाता जाता म्हटलं तुझं गाव मांदात पडते तर थांबा म्हटलं इकडं. मी मला काम होतं थोडं, तहान लागली होती तर हे बॉटल घ्यायला थांबलो होतो, तर तू दिसली. तर तू इथंच राहते आहे ना? हे प्रकाशपूर गाव तुझंच होय ना?
हो ना सर. ह्या सरचं अलगच वाटू राहिलं मला खरंच. रोशनी म्हणे ते बरोबर तर नाही. ह्या सरले मी आवडायला तर नसन लागली, पण काही फायदा आहे का? पण हे सरले माहीत पडलं माझे लग्न झालेलं आहे बा म्हणून, हे सर माझ्यासोबत बोलणंही बंद करन. हे बरोबर नाही ना सर. कसे काय माहीत काय आहे ह्या सरच्या मनात.
तू कुठे चालली? तू कॉलेजमध्ये चालली का?
हो सर, कॉलेजमध्येच चालली. ॲटो पाहतो, ॲटोनं जातो.
चाल ना माझ्यासोबत, चल. मी पण कॉलेजमध्ये चाललो तर चल, देतो सोडून तुला, चल.
पण सर, येतो ना सर, मी ॲटोने येतो ना. फालतू जवळकीक वाढवण्यात काही अर्थ नाही. हा, ह्या सरले मी आवडायला लागली, पण ह्या सरले काही माहीत नाही माझ्याविषयी. बिनफालतू कसं करावं, जाव का नाही जाव, हां, काही समजून नाही राहिलं. पण मला बी तर आवडते हे सर, खूप मस्त सर आहे बाई हे वाले. सर्वे पोरी या सरच्या मागं लागते, पण मग समोर माहीत पडल्यावर ह्या सरले कसं होईन मग? मनात दुखन मायवाले बिन, त्या सरचंही मन दुखन.
काय बोलून राहिली का तू एकटी बडबड बडबड करून राहिली? चलते का, का जाऊ मी?
ठीक आहे सर, येतो येतो येतो. चला चला.